केंद्र शासनाचा उपक्रम असणाऱ्या महानेट प्रकल्पामुळे सध्या अत्याधुनिक तंत्रज्ञान आपल्या मुठीत येताना दळणवळणाच्या साधनांची मात्र दुर्दशा होताना चित्र आता समोर येते. केंद्र शासनाच्या वतीने हा प्रकल्प राबवण्यात येत असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने दुसऱ्या कोणाचीही परवानगी न घेता रस्त्याकडेने चर खोदून यामधून यासंबंधीची कार्यवाही होताना दिसते आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान काळाची गरज असल्यामुळे हे तंत्रज्ञान उपयुक्त आहे, पण ठेकेदारांची अनास्था, हलगर्जीपणा आणि निष्काळजीपणामुळे हे काम मात्र निकृष्ट दर्जाचं होताना दिसतंय. या नेटसाठी लागणारे चर व्यवस्थित न बुजवल्यामुळे आता वारंवार अपघात घडत आहेत. करवीर तालुक्यातील हसूर आणि राधानगरी तालुक्यातील राशिवडे दरम्यान देखील असेच निकृष्ट कामाचं उदाहरण आता समोर येतंय. तर राशिवडे परिधी दरम्यान देखील हीच अवस्था आहे. आज 1 एप्रिल रोजी झालेल्या वळवाच्या पावसाने या चरामध्ये पाणी जाऊन रस्त्याकडेने जाणारी विद्यार्थी बस या चरामध्ये अडकली. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी देखील बसचे मात्र मोठे नुकसान झालेले आहे आणि निकृष्ट कामामुळे देखील असेच अपघात इथून पुढे देखील होणार आहेत. थेट जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मिळालेल्या परवानगीमुळे कोणालाही न जमवता सुरू असलेले हे काम या थेट परवानगीखाली निकृष्ट दर्जाचं मात्र होतंय आणि तेच पुढं दामटलं जातंय. त्यामुळे आता थेट जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालून संबंधित ठेकेदारांवर कडक कारवाई करणे गरजेचे आहे. अन्यथा यामुळे होणाऱ्या अपघातांना जबाबदार कोणाला धरायचं, अशी संतप्त प्रतिक्रिया वाहनधारकांमधून उमटते आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.